Shri Swami Samarth. तुमचा जर या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पाहूयात आज स्वामींनी आपल्यासाठी काय संदेश पाठवला आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या मनात कधीतरी शंकेची पाल चुकचुकलीच असेल. जेव्हा एखादे काम तुझ्या मनासारखे होणार नाही तेव्हा तुला वाटेल, स्वामी खरंच माझ्यासोबत आहात का? तर ऐक, अरे बाळा, लक्षात ठेव, रात्रीनंतर दिवस येतोच. प्रत्येक अमावस्यानंतर पौर्णिमा येतेच. तुझ्या आयुष्यात येणारी छोटी मोठी संकटे म्हणजे ढगासारखी आहेत. ती काही काळासाठी माझ्या कृपेचा सूर्य झाकून टाकतील. पण सूर्य तिथेच असतो. ढग निघून गेले की तो पुन्हा त्याच तेजाने झळकू लागतो. जेव्हा संकट येईल तेव्हा घाबरू नको. डोळे मिटून माझा धावा कर. म्हण, स्वामी, ही तुमची परीक्षा आहे आणि मी ती पास होणारच. तुम्ही फक्त मला शक्ती द्या. तुझा हा विश्वासच तुझी सर्वात मोठी ताकद बनेल. मी तुला कधीच पडू देणार नाही. कदाचित तू थोडा अडखळशील, थोडा धडपडशील, पण मी तुझा हात सोडून खाली पडून देणार नाही. मी एका शिल्पकारासारखा आहे जो दगडावर घाव घालतो. दगडाला वेदना होतात, पण त्याला माहीत नसते की शिल्पकार त्याला एक सुंदर मूर्ती बनवत आहे. मी तुझ्यावर जे घाव घालत आहे ते तुला अधिक सुंदर, अधिक मजबूत बनवण्यासाठीच आहे. आता मी तुला जे वचन दिले आहे ते पूर्ण करण्याची वेळ आली आहे. तुझ्या जीवनात काय काय बदल होतील हे ऐक. आरोग्य. तुझी जी काही शारीरिक व्याधी आहे, जे तुला आतून त्रास देत आहे, तिच्यावर तुला योग्य औषध उपचार मिळेल. तुझ्या शरीरात एक नवीन ऊर्जा संचारेल. नातेसंबंध. तुझ्या घरात जे काही गैरसमज आहेत, जे वाद आहेत, ते हळूहळू मिटतील. माणसे एकमेकांना समजून घेऊ लागतील. तुटलेली नाती पुन्हा जुळतील.
आर्थिक स्थिती. तुझ्या कमाईचे नवे मार्ग उघडतील. अडकलेले पैसे परत मिळतील. कर्जाचा डोंगर हलका होईल. तुझ्या घरात पैशाचा ओघ सुरू होईल आणि त्यात बरकत राहील. मनशांती. सर्वात मोठा आशीर्वाद हा असेल, तुझ्या मनातील भीती, चिंता, अस्वस्थता नाहीशी होईल. तू रात्री शांत झोपू लागशील. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुला आनंद मिळू लागेल. हे सर्व एका रात्रीत होणार नाही बाळा, पण लवकरच सुरू होतील. माझ्या बाळा, मी तुझ्यापासून कधीच दूर जात नाही. मी तुझ्या श्वासात आहे, तुझ्या विचारात आहे, तुझ्या हृदयात आहे. जेव्हा तुला वाटेल की तू एकटा आहेस, तेव्हा फक्त डोळे बंद कर आणि माझ्या नावाचा जप कर. तुला माझी उपस्थिती नक्की जाणवेल. जा आता, निर्भय होऊन जीवनाला सामोरे जा. तू माझा अंश आहेस. तू सामान्य नाहीस. तुझ्यात अनंत शक्ती दडली आहे. फक्त तिच्यावर विश्वास ठेव. मी तुझ्या पाठीशी आहे. कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहीन. तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही, ही माझी जबाबदारी आहे. फक्त श्रद्धा आणि भक्तीची दोरी घट्ट धरून ठेव. तुझ्या जीवनाची नाव या भयसागरातून पैलतरी न्यायचे काम माझे आहे. माझ्या बाळा, आता अश्रू पुस. एक दीर्घ श्वास घे आणि कामाला लाग. तुझे भविष्य उज्ज्वल आहे. मी त्याची जबाबदारी घेतली आहे. पण जबाबदारी म्हणजे काय हे तू समजून घे. तुझ्या रथाचा सारथी बनलो आहे, पण रथाला जोडलेले घोडे म्हणजे तुझे मन आणि इंद्रिये आहेत. त्यांना नियंत्रणात ठेवण्याचे काम तुलाच करावे लागेल. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव. माझी कृपा एखाद्या मुसळधार पावसासारखी नसते, जी अचानक येऊन सर्व काही भिजवून टाकेल. माझी कृपा त्या पहाटेच्या दैवारासारखी असते, जी शांतपणे येते आणि प्रत्येक पानावर मोत्यासारखी चमकते. तुला ती जाणवणार नाही, पण तुझे संपूर्ण अस्तित्व टवटवीत करून टाकेल.
तू म्हणशील, स्वामी मग हे चमत्कार कसे घडतील? अरे, चमत्कार म्हणजे काय? आकाशातून काहीतरी पडणे म्हणजे चमत्कार नाही. चमत्कार म्हणजे जो माणूस कालपर्यंत तुझ्याशी नीट बोलत नव्हता तो अचानक आदराने बोलू लागेल. ज्या कामासाठी तू महिनोमहिने खेटे घालत होतास ते काम एकाच दिवसात होईल. जिथे तुला पैशाची अत्यंत गरज असेल तिथे तुला कोठूनही अज्ञात मार्गाने पैसे येतील. तुझ्या मुलाबाळांचे हट्ट पुरवले जातील. घरातील कलह शांत होतील. तुझ्या चेहऱ्यावर एक तेज येईल, एक शांती येईल, जी पाहून लोक तुला विचारतील, आजकाल तू खूप आनंदी दिसत आहेस, काय कारण आहे? तर बाळा, हे सर्व माझेच संकेत असतील. हे सर्व माझ्याच लीलेचे स्वरूप असेल. मी थेट येऊन तुझ्यासमोर उभा राहणार नाही, तर मी विविध रूपातून, विविध माणसांतून, विविध घटनेतून तुझ्या आयुष्यात येईन. तुला फक्त डोळे उघडे ठेवून मला ओळखायचे आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचा जर या स्वामी शक्तीवर विश्वास असेल, या स्वामी संदेशावर विश्वास असेल तर स्वामी संदेश या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.